ओ my God, काय मस्त व्ह्यू आहे ना. नमस्कार, मी KokanchiRusshali आणि आज मी माझ्या बेंगलोरवरून आलेल्या फ्रेंडला घेऊन आले आहे सावंतवाडीतील हा देखणा राजवाडा दाखवायला. पाश्चिमात्य वास्तुरचनेला कोकणी साज चढवलेली ही वास्तू म्हणजे सावंतवाडी पॅलेस. राजवाड्याच्या सुरुवातीलाच असणारे रेखीव बांधणीचे सुंदर प्रवेशद्वार आपले स्वागत करते. जांभा दगडात इथं केलेलं बांधकाम, कमानी, चिऱ्यांची रचना लक्ष वेधून घेणारी आहे. सावंत भोसले घराण्यातील कर्तबगार राजांनी इथं अनेक शतके राज्य केलं. आजही या राजघराण्यातील वंशज याच राजवाड्यात राहतात. इथे अतिशय सुंदर आणि भव्य असे संग्रहालय देखील आहे. राजघराण्यातील लोकांच्या वापरातील वस्तू, शस्त्रे, शिल्पसंग्रह, सांस्कृतिक वारसा अशा अनेक गोष्टी पाहता येतात. इथले छतच पहा ना, काय सुंदर आहे ते. इथले झुंबर, लाकडी कोरीव काम अगदी निरखून पाहण्यासारखे आहे आणि राजचिन्हे, शासकांच्या प्रतिमा, सिंहासन आजही जपून ठेवण्यात आले आहेत. आणखी एक गोष्ट इथे जपण्यात आली आहे ती म्हणजे गंजिफा. गंजिफा म्हणजे पारंपरिक भारतीय पत्त्यांचा खेळ, जो पर्शियन भाषेतील गंजिफेह या शब्दावरून आला आहे, ज्याचा अर्थ पत्ते खेळणे होतो. हे पत्ते गोलाकार किंवा आयताकृती असू शकतात. त्यावर क्लिष्ट आणि सुंदर कलाकृती काढलेल्या असतात. महत्त्वाचे म्हणजे ही कला तुम्हाला इतर कुठेही पाहायला मिळणार नाही, कारण गव्हर्नमेंटकडून याला जी I tag मिळालेला आहे. इथे अनेक कलाकारांना काम मिळतेच आणि कोकणचा मानबिंदू असलेल्या या कलेचे संवर्धनही होते. तर मग तुमच्या नेक्स्ट कोकण ट्रिपमध्ये हा राजवाडा नक्की ॲड करा आणि कोकणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी पाहण्यासाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.